शिरूर तालुक्यातील पिंपरखेड येथे भर दिवसा दुपारी 3:45च्या सुमारास बिबट्याने रोहन विलास बोंबे या 13 वर्षाच्या मुलावर हल्ला करत उसाच्या शेतात ओढून नेले. या हल्ल्यात मुलगा गंभीर जखमी झाल्याने त्याचा जागेवरच दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडल्याने पिंपरखेड परिसर पुन्हा एकदा हादरला आहे. पिंपरखेड येथे दुपारी 3:45च्या सुमारास रोहन विलास बोंबे वय वर्ष 13 हा घराबाहेर मोकळ्या शेतात खेळत असताना हत्ती गवतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्याच्यावर झडप घालून उसाच्या शेतात ओढत नेले. या परिसरात बिबट्याची भीती असल्याने मुलगा दिसत नसल्याचे त्याच्या आजीने आई-वडिलांना सांगितले असता त्यांनी तात्काळ शेजारील लोकांना बोलावून शोध घेतला. तरुणांनी जोराचा आरडाओरडा करत जवळच्या उसाच्या शेतात शोध सुरू केला. यावेळी त्यांना रोहन मृतावस्थेत मिळाला. अतिशय हृदयद्रावक घडलेल्या या घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेत वन विभागाची गाडी उलटून गाडीचे करत नंतर वाहन पेटवून दिले. 20 दिवसात तिसरी घटना घडली असून या घटनेने पिंपरखेड परिसरातील ग्रामस्थ आक्रमक पवित्र्यात दिसून येत आहे. दोन घटना घडूनही वन विभागाकडून बिबट्यांचा बंदोबस्त करण्यासाठी ठोस उपाययोजना केली नसल्याने ग्रामस्थांकडून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.